मिरजेत हिरा हॉटेल चौक येथून अट्टल मोटरसायकल चोरट्याकडून सात मोटरसायकली हस्तगत. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने शहरातील व इतर गावातील मोटरसायकली चोरणाऱ्या एका अट्टल गुन्हेगाराला अटक केली आहे. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादचा मोठा बंदोबस्त असून सुद्धा मिरज शहर पोलिसांनी कौशल्य दाखवत मोठी कारवाई केली आहे. मिरज शहर पोलिसांनी या दरम्यान मिरज शहरातील मोटरसायकल चोरीच्या घटना वाढलेल्या असताना याबाबत तपास करण्यास सुरुवात केली. नुकत्याच कारागृहातून सुटलेल्या मोटरसायकली चोरणाऱ्या गुन्हेगाराची माहिती घेण्याचे काम सुरू केले. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी केलेल्या मार्गदर्शनावरून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी अजय बाळासो पटकारे, वय त्रेचाळीस, राहणार सदर बाजार, कोल्हापूर यांच्यावर संशय बळावला. कारण नुकतंच चोरीच्या घटनेच्या अगोदर तो कारागृहातून मुक्त झाला होता. त्याचा शोध घेतला असता तो संशयास्पद मोटरसायकलीवरून हिरा हॉटेल चौक येथे पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी लागलीच त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून तब्बल सात चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. त्याने मिरज शहर, सांगली शहर आणि तासगावमधून चोरी केल्याचे उघडकीस आले. तर मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पाच, तासगावकडील एक आणि सांगली शहर पोलीस ठाण्याकडील एक असे सात गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, जाकीर हुसेन काझी, राजेश गवळी, श्रीकांत केंगार, दीपक परीट यांनी केली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे अ, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि डी बी पथकाचे in-charge A P I Gadekar साहेब अ, यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये एकूण सात मोटरसायकल जे आहेत त्या आम्ही अ, अ, चोरी झालेल्या सात मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. अ, मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. सदर चोरीला आळ- आळा घालण्यासाठी माननीय एस पी सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून डी बी टीम मिरज यांनी एक चांगलं डिटेक्शन इथं केलेलं आहे, ज्यात एकूण सात मोटरसायकल, पाच मिरज शहर पोलीस स्टेशन येथे चोरी झालेल्या, एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे, अशा सात मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत, ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे अ, अजय बाळासो तटकरे असं या आरोपीचं नाव आहे. यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत गणेशोत्सव तसेच अ, म- हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्त्वाचे बंदोबस्त असताना सुद्धा डीबी पथकाने प्र- ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रचून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून सात मोटरसायकल सुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत.